Yeah, bro.
Video चालू होण्याच्या पूर्व अगोदर थोडी झाली होती सुरुवात, पण ती मी व्हिडिओ चालू केल्यावर बंद झालेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलेलो आहोत आज आपल्या आत्याकडे वांड्यामध्ये गणपती विसर्जन करण्यासाठी.
आता आम्ही आलेलो आहे गणपती विसर्जनाला.
आणि बाप्पा काढलेले आहेत आणि ते खालूपाजाच्या म्हणजे अगदी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी गणेशाचं विसर्जन केलं जातं. आणि इकडे बाप्पा आता निघालेले आहेत. हातगाडीतून बाप्पा काही आहेत, काही बाप्पा डोक्यावर जाणार आहेत आणि सगळं आपल्याला हे या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. वांड्यामध्ये आपण इथं आहोत, म्हणजे या ठिकाणी ही वांड्याला एक नदी आहे, त्या ठिकाणी ह्या संपूर्ण पंचक्रोशीतले गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. सगळं आपण बघणार आहोत. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
चप्पल काढू का आपण?
आणि या ठिकाणी सुद्धा गणपती आणलेले आहेत आणि ठिकाणी ठेवलेले आहेत. सगळे आपण गणपती बघायला मिळतील. या ठिकाणी आपली ओला. आता या गावातले जे बाप्पा आहेत ते बाप्पा येत आहेत. काही लोक हातगाडीवर आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. आणि शेवटला आपले बाप्पा चाललेले आहेत आणि पाठीमागे गौराई आहेत.
आता आपले बाप्पा येणार आहेत. आणि या ठिकाणी आले आहे आपले बाप्पा. जय जयकार. आता आम्ही पोचलोय नदीवरती आणि या ठिकाणी घेणार आहोत आम्ही ना एक आरती घेणार आहोत बाप्पाची आणि मग आपण बाप्पाला भावपूर्ण असं विसर्जन देणार करणार आहोत. वांडे शिगरे या गावाची नदी आहे, त्या नदीमध्ये तुला दाखवतो तुम्हाला घाटावरचे दृश्य. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगळ मूर्ती मोरया. मोरया. मंगळ मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगळ मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4. गणपतीचा जय जयकार. 1 2. गणपतीचा जय जयकार. मोरया.
तर बाप्पा ठेवले इथे आम्ही. आई इकडे, आई, आई इकडे. संपूर्ण इकडे आरत्या चालू आहेत बाप्पाच्या. इकडे इकडे बघितलं तर
हे मस्त माझ्या मोबाईल मध्ये असं उचलून देताना व्हिडिओ काढू एक गणपती.
हा हा, सगळं काढतो, विसर्जनाची काढतो हा व्हिडिओ. हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औट शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. बोधर पीता मडफणवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्णावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय मंगळ. जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देवी गौरा भोळा नैणी देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. ते सागर मंथन पण केले, त्या माझी अवचित हलन सापडले, ते ते म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमे, तमेव विद्या तृणं तमेव, तमेव सर्व मम देवदेव. कायेन वाचा मचिन्दयेर्वा पूजा करा वा परमेश्वरा वा करोनि अष्टं सकळ परस्मै नारायणारी समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायपड रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती मोरया.
योगा तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता नंतर गुणायका मागणेची आता, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे, सत्कर्म योगे वैगालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय. आता आरती झालेली आहे आणि आपण आता बाप्पाला देणार भावपूर्ण विसर्जन, निरोप देणार आहोत. कंठ दाटून आलेले आहेत आणि आता बाप्पा चाललेले आहेत सगळे. थांबा, ते का हे करायला लागेल ना. या ठिकाणी बाप्पाचं विसर्जन होत आहे. हे आपले बाप्पा चाललेले आहेत. बाप्पा चालले आपल्या गावाला, बाप्पा चालले आपल्या घराला. साईडला बाबू, साईडला. गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया. बाप्पा आपले चाललेले आहेत. टाकू आयफोन खाली. हा आयफोन भेटणार, माझा ना मोबाईल भेटायचा परत.
बाप्पा विसर्जन केले आहेत आणि आता ते लोक तिकडून बाप्पाच्या वरची जी माती घेऊन येतात ती माती आपण घरी घेऊन जातो आणि संपूर्ण घरावरती माती काय करतो आपण तर आपल्या पाक्यावरती टाकतो. अशी आपली जी प्रथा आहे, जेणेकरून सगळं अरिष्ट दुःख आहे ते दूर होतील अशी आपली धारणा असते. ही पाटावरती गणपतीकडची माती आपण घेतलेली आहे, गाडीतून जायची घेतलेली आहे.
पाणी दे, पाणी दे.
काय गणपती बाप्पा मोरया. थांब रे. आता आम्ही बाप्पाचं विसर्जन आलेलो आहोत आणि आल्यानंतर आपण पुन्हा एक घेतो, आरती घेतोय. त्या आरती तयारी चाललेली आहे आणि पुन्हा आपण एक आरती ते घेणार आहोत. शॉर्टकट आरती असेल ही आता. बाप्पा मोरया. नारायण नारायण जय गोविंदा रे, नारायण नारायण जय गोपाळा रे. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवी जय देवी रत्न खचित गौरा तुझ गौरी गोमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंटी नुपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्णावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देवदेव. कायेन वाचा मचिन्दयैर्वा पूजा करावा प्रकृती स्वभावात करोनि अश्नं सकळ परस्मै नारायणारी समर्पया. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायपण रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. गणाधी सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे. सत्कर्म योगे वैगालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या स्थळी ये मन जाय माझे, तळिये निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा तया मारुतीसी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय दाने. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पो. गणपती बाप्पा मंगळमूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची सोय लवकर या.
पुढच्या वर्षी